शाहिरांनी आजचा कार्यक्रम खूप चांगला केलाय सुरबद्ध सुरात कालात आज, आज बरेच दिवसांनी मला बुवा रंगात दिसते बरेच दिवसांनी बुवा मला रंगात दिसते म्हणायचं आहे काय बघा सुरुवातीला म्हणतात घरच्या देवाची नड आहे घरच्या देवाची राईट इन्सेंटेव्ह डाऊन करून ठेवा हे चे स्टुडंट अंधश्रद्धा निर्मूलन समितीवर आता बरीचशी लोक काम करत आहेत एम पी चे जे स्टुडंट आहेत एकविसाव्या शतकात जन्माला आलेले आहेत घरच्या देवाची लढाई म्हणतात आणि यांचंच गाणं आहे करतो ईदवास भगत बुवा म्हणजे घरच्या देवाची लढाई ती आज त्यांची आणि हे समाजाला गाणं सांगतात करतो ईदवास भगत बुवा बुवा भक्ताकडे जाऊन आलाय बोलते खरीश मग तुम्हाला घरच्या देवाची लढ कशी वाटली आज नंबर एक, एक नंबर दोन ऐका दो ऐका म्हणायचं का गाणीच घेणार फक्त दोन मुद्दामून का म्हणून मित्रांनो आवर्जून सांगतो रसिक बाय बाप्पांना माझी गर्दी जी लोक आहे गर्दी करणारी भरपूर आहे पण जी दर्दी आहे त्याला मी कधीच बोलत नाही पण परंतु मित्रांनो माझ्या हातात आहे म्हणजे माझ्याकडं काहीतरी असेल नाहीतर बडबड नाही पण पाच रुपयाची पियाची आणि दाखवायचा एवढा कामा नाही तुमचा हात्यात तुम्ही कुठल्या कुठल्या पार्टीतले असा मला त्याशी देणे घेणं आणि असे पाच लाख आव्हान असतातच एका एका पोतीत असे पाच लाख आंदे नासके असतातच त्यांना बोलायला काय हरकत नाही असे पाचदा कांद्या म्हणून मी बोलतो बो रे आम्ही जर आज आमच्या कांद्यावर एवढी जबाबदारी आहे आम्ही शाहीर आहोत आम्ही जर काहीतरी समाजाला देतोय लोक आम्हाला कार्यक्रम फुकट देतात काय कुणाला उगा देत काहीतरी आम्ही देतोय म्हणून देत आहेत ना आणि तुम्ही जर पाच रुपयाची शंभर रुपयाची पिया आणि बोला सांगाल घातलं तर पागल आहे पाचदाला बोलायचं नाही दर्दीपेक्षा वेगळा असतो मित्रांनो जी शांत आहेत ना माझी म्हणजे दर्दी आहे हे दर्दी करायला उगाच आले व काय नाही ते मुद्दा म्हणून सांगतो म्हणून पिंड ड्रॉप सायलेन्स ठेवायचं भारी करणार आहे कशी ती पंधरा मिनिटात ऐका रेकॉर्डिंग ऐकायच्या कोणच्या यायच्या अगोदरच्या ध्यान मोलम गुरुर मूर्ती पूजा मोलम गुरुर वदम दम मोक्ष मोलम गुरुर वाक मंत्र मोलम गुरुर वाक्यम मोक्ष मोलम सद्गुरु कृपा आज शान झालं आणि मला येऊन सांगतात मी असा म्हणतोय सद्गुरु कृपा बुवा कुठल्या ग्रंथात तुझ्या सद्गुरु कृपा ध्यान मुलाम सद्गुरु मूर्ती जर कुठल्या तुझ्या ग्रंथात असेल तर दाखवतो येऊ दाखवतो गुरु मूर्ती ध्यान मुलम गुरु मूर्तीच आहे पूजा गुरु पदमच आहे मंत्र मुलं गुरुर वाक्यमच आहे आणि मोक्ष मुलं गुरुर कृपाच आहे येणार लोकांना टोप्या लावतो स्वतःला घालता येत नाही स्वतःची सांभाळता येत नाही लोकांना टोप्या लावायचं तुम्ही काम करायचं नाही सद्गुरु कृपा जर असेल तर तुम्ही आज दाखवायचं तुमचा समाचार मी घेणार मी तुम्हाला पहिल्या बारीच सांगितलंय ऐका सुंदर सवन बुवानी लावली नागेश्वराच्या मित्रमंडळाने येऊन संतोषदादा दर्डे वरिच मंडळीची आता मी नावं घेते मग मंदिर यांचाच घेतली संतोषदाच घेतली पण त्या माणसाची पोडतिडकी आहे की बुवा गांगेश्वरावरून तुम्ही पद घ्यायचं मी शक्तीवाला आहे मी आदिमाईची बाजू मांडणार म्हणून मी गांगेश्वर गाऊ शकत नाही बुवाने सुंदर गांगेश्वराचं स्थान निश्चितपणे आज चांगलंच त्याच्याबद्दल वाद नाही मी त्याला कापणार नाही ऐका परंतु गांगेश्वराचं स्तवन गाताना तुम्ही जो अंतरा गायला आहे बुवा अंतराची चाल जरा तुमचे संगीतकार खरोखर मी मानतो सगळ्यांना आवाज जास्त होता त्यांचा पण स्वरामध्ये होते सगळे अगदी वाद्यकार विकार सगळे पण तुमचा अंतर सुधारून घ्या आवर्जून सांगतो आणि व मला काय म्हणतात की घे घालून मी म्हंटल घे घालून नजरे घालून एकदा तो ते त्यांना लागलं भारी वारीभोांची सातवी आज त्यांच्या धर्मपत्नी आल्या परवा तुमची आई आली होती व मी काही एक शब्दात बोललो नाही तुमची पण बायको गेल्या कार्यक्रमाला तुमची धर्मपत्नी बायको नाही म्हणत धर्मपत्नी धर्मपत्नी धर्म का काय काय आली होती आणि म्हणून मी माझा शब्द तुम्हाला लागला पण तुमचे शब्द ऐका संस्कार म्हणतात संस्कार आईला हा आईला मी काय सो वारी करू झो होतो त्यांची या काय यांचा संस्कार हे बारी मित्रांनो वाक्य देशा बारीतली आईला झो नशीब शे भन नाही म्हटल्या सर्व म्हणत होत नशीबचे भ आईला चा आईला झो यार काय तुमचे संस्कार भो आणि मला सांगताय माझा एक शब्द हातच्या बारीतला बघतात फक्त एक शब्द वा हे घालून नजर एवढाच शब्द आहे तेवढाच ते हे तुमचे तीन पकडले त्यांचा काय करणार त्याचा याचा सकट येणार आता ऐका म्हणून बघा स्तवन कापणार नाही अजिबात स्तवन कापणार नाही गण गड़। गणात गड़। येऊन सुंदर गण नाही सुंदरच गण पण चाल काय बोर्ना जमली म्हणून म्हणताय ना गुरु नाका तुम्ही म्हशी घ्यायच्या म्हशी शिका तुमचं ते काम आहे तुम्हाला येत नाही तुम्ही इकडे तिकडे बघत आहात तर त्या गायीचे नाही तुम्ही तुम्ही स्वतः कवी म्हणता मी एक मिनिटात गाणं लिहितो असं ते म्हणतात मग तुम्ही जे गाणं लिहिलंय त्या गाणींची वळणी तुम्हाला आठवत नाही विषय का कस आणि म्हणून गणाला कापायची नसते तरी सुद्धा माझा गेल्या वर्षीचा गण आहे मी देणार आणि गणाला सुरुवात करणार आज भुआना ते म्हणतात ना मला असं बोलतो मित्रांनो मी, मी अनेक वेळा सांगितलंय बघा एक गण घेतोय पण मला माहिती आहे तुम्ही फक्त पंधरा मिनटं मी बारीक करणार पण नाही किंवा तुमची इच्छा नसेल तर मी गाणार पण पण भुआनी लय माझी लाल केली का ना मला म्हणता आणि हा लाल पण आहे पण लाल आहे मित्रांनो पण माझा शब्द वावगा माझी गाणी वावगी माझी वाणी वावगी दाखवा तुम्ही काही नाही बोलायचं म्हणून मी एम पेसी म्हणतो शी शीख शीख मी काहीतरी बोलणार तुम्ही जर आरा केलं तुम्ही जर चायला म्हटलं तर तुमच्या मायला म्हणायला मी तयार आहे आणि तेवढा म्हणून बघा गण मी कापत नाही तरी सुद्धा मी चाल भावला देतोय म्हणायचं आहे काय ऐक तुला म्हणायचं आहे नाही हा थोड्या वेळाने थोड्या वेळाने नक्की ना थोड्या वेळाने म्हणणार ऐको ऐका चार गोवा गोवाचा संगीत कारण बारीक गोकीपटू यांनी ओपटे त्यांनी सुद्धा माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे म्हणून व्हायचा गोवाला सुधरून घ्या याला गुरांशी पाठवू नका हा एमपीसी स्टूडेंट आहे आणि माझी माझी इच्छा आहे खरं सांगतो तुम्हाला माझी इच्छा आहे एमपीसी सोडा गोवा तुम्ही म्हणताना मी शाप दिला आज तुम्हाला मी वरदान देऊन जाणार आहे का तो तेरे सिवा हो, मुझे मी मुवढा नाही सांगला घ्या तरी पण सांगू सांग रूप सजल धरतीच सजल शब्द बदल शब्द ना होणार होणार आगमन होणारागमन माझ्या मंगल मूर्तीच आणि पुढचं घाल पाठलो पण ऐका माझे गेल्या वर्षीच गण चांगला आहे ते मला म्हणत असतात नवीन द्या म्हणून मी नवीन नवीन देत असतो माझं गण आहे गेल्या वर्षी त्रिवार वंदन हे माझे त्रिवार वंदन हे माझे सिद्धीच्या दोन महिन्याने पाहून आणि एवढा कोण सांगत नाही पण तुम्ही मला प्रतिस्पर्धी चांगले वाटता म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो घ्यायचंय तर घ्या नाही तर आपलं सोडून द्या माझं गवळरी देऊन म्हणतात ऐका त्याच्या आधी म्हटले त्याच्या आधी म्हणतात ग्रंथापेक्षा सचिन गोवा श्रेष्ठ मी मुलीच म्हटलं नाही पण अनेक ग्रंथामध्ये अनेक टीका वेगवेगळ्या आहेत एका ग्रंथात सांगितलं आहे सद्गुरु श्रेष्ठ दुसऱ्या ग्रंथात सांगतात सद्गुरु आणि गुरु हे समान आहेत मी माझ्या मनाचं बोलत नाही पण ह्या मी तुम्हाला टीका सांगतोय मग तुम्ही एकाच माना मान ग्रंथातलं मानाल का मग दुसऱ्या ग्रंथात ज्या मी वाचलोय त्याच्यात असं सांगितलेलं आहे की सद्गुरु श्रेष्ठ नाही किंवा गुरु पण श्रेष्ठ नाही दोन्ही तुल्य बघावं मग तुम्ही कुणाचं मानू सचिन पुवाचं नका मानू ग्रंथालाच खोटं ठरवू शकल नाही मी ग्रंथापेक्षा मोठा हो नाही आणि म्हणून बघा एम पी एस शी मावशी घेता घेणार घेणार विषयाचा कवळत कवळ चांडा चौकटीने राहायचं चा? आणि भुवाच्या चांडा चौकटीला पुन्हा एकदा बुवाना घेऊन यायचं तुम्ही काहीतरी वेगळं त्याला सांगून सांगता आणि मग गोवा इथे येऊन मग चिडतात असं रुकुवायला उद्दाम सांगतो पुन्हा एकदा त्यांना तुम्ही बोलवायला इथं बोलवून आणा त्यांना ऐकू दे मी काय बाजी करतोय काहीतरी जाऊन त्यांना वेगळं सांगा आणि मग कसं व्हायला नको म्हणून ठवळात गोव्याची मी आज काय म्हणतात मी भन्नाट करून आणली होती देव राखून गणपतीला येतो दोन चार कॅक्टर माहिती तुला राखून देव बारीक घेणार आणि तुला उत्तर पण दे आवर्जू सॉरी सॉरी शक्ती मी फार केला गेला म्हणा ऐका ऐका रेकॉर्ड ब्रेक वरती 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 रेकॉर्ड ब्रेक केला होय की तुमची हायका का म्हणू म्हणतो गुरांशी दाखला आता काय वाईट म्हणतो

राधे शेवटचा ठेवतो तुला ठेवी न बघा राधेला राधेन नव्हे यशोदेन कृष्णाला उकळाला बांधलेलं माहितीये ना मला पांढरू दा बोला गोवाच्या वलेला बोला होत कृष्णाला बांधली उकळाला माहितीये का नाही मग असा का म्हणतो कोण ठेवी मला बांधून तुला होती टी व्ही म्हणतो बांधून तुझ्या आयशी ठेवलं ना बांधून राय न सर तराय सांगा तुम ओ, आशो, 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 नाही तुम्ही मोठ्या तुमचं लय इतर बसले ना तर शिलेबीले हो त्याच शिट्टा मारतात त्याच आहे असो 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 आपल्याला त्याचं घेणं नाही हो टाळं सचिन ऐका ऐका सचिन गोहानं टाळ्या कमावला मला भिका मागून टाळ्या घ्यायच्या नाही मला आपण टाळ्या कमवल्या ते मी सांगितलं तरी सांगितले मी कमवलेल्या टाळ्या आहेत मला शिट्ट्या नको भीक मागून मला घ्यायचं नाही मला जर आवडलं माझं आवडलं तर तू लोकांची आपसूक येते टाळी लोकांची आपसूक घेते शिट्टी आणि जो जाय बोलणार आहे त्याच्या मनातून टाळ्या मी मागणार नका शिट्ट्या पण मला देऊ नका गोलाच द्या सगळ्या म्हण न ऐकाय ऐका उत्तरेंचं देणार ऐका बुआला मी टायका भूवाने सांगा कणा नाही तर ते इकडे तिकडे जाते आणि तुम्ही राई जाऊन त्यांना वेगळं सांगाल सचिन भाऊ असं म्हणतो असं नको नाही ब्रह्मानिष्ट सत्गुरु सदा घरा गुरुवर्य गुरुवरीय शिव साळवी आहेत नवीन शिष्य माझे पण गुरुवर्य नितीन गोरीवले श्री नितीन गोरीवले श्री पंचनाथ राहते बक्षीस निश्चितपणे दोनशे रुपयांचा पारितोषिक परतोषी माणसा उत्तर ऐकून जा कोणाचं घर हा मग तो टांगून ठेवीन इथल्याच ग्रंथात असा विषय नाही आलेला की कृष्ण असा म्हटलाय गोळी मी टांगून ठेवी हा दाडी मिनीची गाठ बांधला मठ फोडला सगळ्या गोष्टी मान्य बोवा मनाचं सांगतोय भुवा मुळ त्याचा पुरावा नाही असेल तर सांगाव भुवानी येऊन आल्यावर मग काय म्हणता कोणाचं कर सांगतोय आज भेटल आज भेटलाय संधी साधून कस ठेवशील मला तू टांगून कसं ठेवशील आम्हाला टांगून मी अनेक वेळा सांगितलं एकच गाणं घेणार बरोबर आहे मंडळ किती वेळ पाच चालेल माझी विनंती आहे मित्रांनो लहान असा मोठा झालो ला लहान असा मोठा झालो पातीपातीशी कधीही वैर केलं नाही मी जी बुवचा समाज आहे आता या ठिकाणी बसलेला आहे मी कधीच याच याच लोकांमध्ये लहान असा खाऊन पिऊन ते तू फोटी ती चटणी भाकर खाऊन मी ह्या लोकांसोबत मोठा झालो माझे शिष्य पण आहे उमेश जानकर एक माझा शिष्य आज पुण्यात आहे नितेश झोरे संगमेश्वरातला आहे मी कधीच या लोकांबद्दल किंवा या समाजाबद्दल माझी चीड नाही माझा राग नाही परंतु वर्मावर जर माझ्या बोट ठेवा तर मी तुमच्या वर्मावर बोट ठेवल्याशिवाय राहणार आणि माझी गाणी माझी गाणी मी समाजासमोर गायलेली आहे रेकॉर्डेड आहे आता पळाय पळायला पण फळ वाटप काढायची चान्स नाही सगळ्यांना गांभीरूबाला किती लागले या गांभीरवाल्यांना सांगला ही बारीक भरी न्यायची महिन्याच्या आत जर आली त्यांचा सुपडा साफ करणार मी आवर्जून सांगतो मंडळाने काय सांगितलं असेल ते त्यांचं त्या ना पण मी ह्या हजार वेळा सांगतोय गेल्या वर्षीपासून माझा डोका पागल झाला मला एडत काढली लोकांनी की ह्या तुम्ही ज्या बार्या टाकताय त्याच्यामुळे लोक यायची कमी झाले कमी यायची फुकट बारी बघायला भेटते दोनशे रुपये कशाला काढून जा तिकीट फुकट लोक भेटते बारी बघायला म्हणून आवर्जून सांगतोय तुम्हाला महिन्याच्या आत जर बारी दिसली चॅनल बन तुमचा स्वप्नासा मला वाईट म्हणा महिन्याच्या नंतर बिंदास्तो माझी विनंती आहे सगळ्यांना जेवढे कॅमेर लागले त्यांना म्हणून नवीन गाणं वना धनगर हा बोलणारच नाही त्या शब्दावर मी जाणारच नाही म्हणायचं त्यांची पण ना की बुवा हे म्हणतात मला हे म्हणतात मग आज नवीन विषय तुम्हाला नवीन विषय तुम्ही म्हणताना मावशी स्त्री आहे मी कृष्ण आहे तुम्ही कृष्ण नाही तुम्ही कृष्णाची बाजू मांडतात तुम्ही कृष्ण नाही कृष्णाच्या लीला ऐका त्याचं सामर्थ्य ऐका तुम्ही कृष्ण मला म्हणते तुम्ही कृष्ण तुम्ही कृष्ण नाही तुम्ही फक्त कृष्णाची बाजू मांडायची मी राधेची बाजू मांडायची मी राधा नाही तुम्हीच सांगितलं दोन फोरा मला म्हणजे पुरावा माझ्याकडे आहे तुम्हीच सांगितलं मी फक्त बाजू मांडणार राधेची तुम्ही कृष्णाची बाजू मांडायची हा फरक आहे म्हणून सांगताय वर्जून बघा आणि जातात एक फक्त गण एक फक्त पद घेणार आणि बुवांचं उत्तर देणार आणि जाणार म्हणायचं आहे काय लक्ष असू घेतोय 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 घाबरला जरा बितरलाय जरा मी बुवा नाही वावरला त्याचा बाप नाही वावरलेला पण अजून नवीन आहे पण येतोय रंगमांच्यावर येतोय नमस्कार तरी करतो काही जास्त वय नाही आणि सव्वेद माझा मोठा झालेला आहे भले माझं मत नाही त्याने यावं इकडं शक्ती तुर्यात आणि तेंडुलकरचा पोरगा थोडी तेंडुलकर होतोय अर्जुन तेंडुलकर भरे झाला तरी तेवढा तेंडुलकर इतका नाही होऊ शकत माझी इच्छा नाही ती पण गुवानी गुहासाठी मी आज खास चॅलेंज होतं त्यासाठी मी या ठिकाणी या मी ह्या गोष्टी केल्या आणि तो घे ना निश्चितपणे आज ना उद्या होणार कारण माशाच्या पोराला पवायला आणि सचिन बुवाला शक्ती तुरा करायला शिकवायचं तुम्ही तरी नाही निश्चितपणे म्हणून मला काय निघून गेले प्रजापतीची कन्या पार्वती मग ते म्हणतात ना पुतना मावशीचा विषय तुम्ही काढायचा नाही मग माझं चॅलेंज सगळ्या तुरे आम्हाला पुरुषवाचक तुम्ही बोलायचं नाही पहिली बारी राधेपर्यंत हे पहिल्या बारीत आम्हाला राधा म्हणतात दुसऱ्या बारीत सगळी बारी गाणी यांची पुरुषवाचक असतात ती कशी सांगतात मग सगळ्यांची गाणी कुठल्याही तुरेवाल्यांची घ्या दुसऱ्या बारी पुरुष वाचकच हे बोलतात मग हा भेद आहे ना तुम्ही ना तुम्ही बाई मी बाप्या मग दुसऱ्या बारी पण आम्हाला बाईच बोला चला हिंमत आहे काय बघू दे तुमच्या अरे हिंमत नाही शिपुरड्या हो हिंमत नाही तुमच्यामध्ये म्हणून सांगतो किती काय मध्ये माया दक्ष पार्वतीच्या बापाला के यत्न केला तिथं सतीचा अपमान झाला तिनं त्या सत्यज्ञामध्ये उडी घेतली आणि मग शंकर म्हणतो माझी बायको गेली तू ये चाय पियाला तुला चाय देतो माझी बायको गेली मग रागानं आपल्या चटा आणि आपटला देणे आणि त्याच्यातून वीरभद्र नावाचा एक माणूस किंवा एक गंधर्व म्हणा किंवा एक देव म्हणा किंवा एक राक्षस म्हणा जन्माला आला त्याने सुरक्षेद केला दक्षाचा त्या आणि मग त्याला बकऱ्याचं दोन फार मोठी कथा आहे एवढा ऐकूत बसत नाही एवढा टाईम नाही म्हणून निघून गेले माय पुढे कुणाचे न चा

बोलणार नाही म्हटलंय माझा संपूर्ण त्या धनगर समाजाच्या माझ्या लोकांना ज्या गर्दीमध्ये बसत्या मला अभिमान आहे तुमचा मी तुम्हाला काहीतरी कमीपणा खालीपणा दाखवण्यासाठी या गोष्टी बोलत नाही माझ्या गाण्यामध्ये चूक असेल तर बिंदास्त बोलायचं की सचिन बुवा चुकतोय तुमची दहा वेळा माफी मागवा पण तो माझ्या मग गाण्याचं उत्तर द्यायचं मी परवा पण त्यांना दिलेलं आहे गाणं पण आता मी ते बोलतच नाही मला मी यांना पोरांना विचारून सगळ्यांना आज माझ्या पोरती कार्यक्रमात बसता तुमच्या समाजातली त्यांना विचारून की बाबा हे गाणं मी गातोय बघ नाही तर तुला असं वाटेल की सचिन भोवान मैत्री वेगळा बोलतोय अर्थाशिवाय बोललं नाही आणि माझं गाणं नाही आणि राहायला विषय आता बुवानचा म्हणून ओके सर म्हणूनच पाच मिनिटं घेतो गोवानी मला विषय दिलाय की विषयाचं विश्लेषण राईट डी सेंटेन्स नोटेड डाऊन करून ठेवा बुवानी पण मी माझी विनंती आहे त्याला असे तर आज तुम्ही मोठ्या मनानं मान्य करून जावं मला म्हणायचा विषय काय गोवानी मला विषय दिलाय की लग्न होताना नवऱ्या मुलाच्या डोक्यावर अक्षर टाकायला आईला अधिकार नाही मग तो अधिकार त्यांना कुलदैवतेच्या त्या कुलदैवाच्या चरणाशी किंवा त्या कुलदेवाच्या डोक्यावर अक्षर टाकायच्या आणि मग हे शाप आणि वरदान कुणी कुणाला दिलं असं त्यांचं विषय आणि त्यांचा त्यांची फी आहे जशी मी आज त्यांना दिली म्हणून त्यांनी माझं उत्तर नाही पडू शकलं मी तर सांगितलं बन हे गणपतीने भगीर बिगीर सांगायचंच नाही फक्त ग्रंथाचं मला नाव सांगायचं मी तुम्हाला ग्रंथ पण मागणार नाही तो घेऊनच येऊ नका हे तुम्हाला आजही सांगतो आणि म्हणून त्यांची एक ओट अशी आहे की माझं उत्तर याच ग्रंथात आहे देवाधिकांचे स्वयंभू या ग्रंथामध्ये माझं उत्तर आहे असं त्यांचं म्हणणं मग आता ग्रंथ असल्याशिवाय हे मान्य करणार नाही त्यांनी आता पण सांगितलं ते मागणार नाहीत गोष्टी निर्गीय पण त्यांना उत्तर पटलं तर ते निश्चितपणे घेतील तर मी उत्तर समाजासमोर या ठिकाणी सादर करतोय म्हणायचा आहे बुवानी कारण बघा आईला हा शाप वरदान दिला तुमच्या किंवा माझ्या आईला तर दिला नाही पुराणातच कोणीतरी दिलेला आहे तुमच्या किंवा माझ्या आईला नाही दिलेला हा शाप किंवा वरदान तर हे पुरणातच दिलेलं आहे म्हणून मी वाचता वाचता एक कथा माझ्या निदर्शनास पडली माझ्या नाही पण माझ्या घरातील जे वाचक मंडळी आहेत त्यांच्या निदर्शनास कथा पडली की मित्रांनो आज प्रत्येक लग्नामध्ये प्रत्येक लग्न होताना गणपतीची पहिली पूजा केली गणेश पूजा केली जाते असा नियम आहे गणेश पूजा केल्याशिवाय बाकीची कार्य पार पडत नाही मग याचा अर्थ याचा संबंध काय या। आहे तर जेव्हा गणरायाचं गणपतीचं लग्न वृद्धी आणि सिद्धी याच्याबरोबर होत त्यावेळेस अशा अनेक ग्रंथामध्ये वेगवेगळ्या वे वे कथा आहेत मी ते सांगतो पटून म्हणून मुद्दाम सांगतोय की वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वेगवेगळं वे लिखाण आहे आवर्जून सांगतो त्यावेळेस पार्वतीला दुःख झालं की एवढा लानासा बाळ कार्तिक स्वामींवर प्रेम करायची पार्वती पण तिचा लाडटा बाळ गणपती होता मग आज, आज मी एवढ्या वर्ष याला माझ्या मळापासून तयार केलं एवढं लहानास मोठं खेळ हा हा मासाचा गोळा मी मोठा केला आणि हा आज याचं लग्न होणार गणपतीचं हा या ठिकाणी म्हणजे आई सोडून आईला आईची माया निश्चितपणे त्यावेळेस भरून आली आणि मग तिला वाईट वाटायला लागलं मग ती म्हणते मी या लग्नाला बाबा जाणार काही ग्रंथात असं पण सांगितलेलं आहे की जेव्हा गणपतीचं लग्न झालं तेव्हा शंकर पार्वती तिथं हजर होते पण मी जो विषय वाचलाय त्या तो विषय असा आहे की त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही कारण तिला वाईट म्हणायला लागलं एवढ्या वर्षी मी पोला वाढवली नाही आज हा परक्याचं धन होणार आहे बायकोच बायकोच्या करणार आणि म्हणून म्हणून ती त्या, त्या गोष्टीचा तिला राग आला शाक्र दिलेला तिनं अट घातली स्वतः स्वतःचा ठेवला आणि ती अट अजूनपर्यंत सगळ्या स्त्रिया पाळताय की मुलाच्या लग्नाला जायचं नाही काही लोक असं म्हणतात की पूर्वी मित्रांनो जेव्हा मुघल काळ होता त्यावेळेस अशी प्रथा होती की त्यावेळेस वरड्याच्या वरडं पळवून घ्यायची मग त्याच्यामुळं आणि घरात जेव्हा नवीन लक्ष्मी येते तिचं स्वागत करायला कोणतरी पाहिजे म्हणून ती आई घरी असायची अशी एक प्रथा होती पण विषय आपल्याला उत्तर काय देतोय पार्वतीनं लग्नाला गेली नाही तिनं ना अक्षता टाकल्या जी तिची आद्य देवता आराध्य देवता आदिमाईच्या तिनं अक्षता टाकल्या ती काय त्या लग्नाला गेली नाही पण वरदान वरदानजीनं दिलं गणरायाला की जरी मी तुझ्या लग्नाला हजर नसले तरी प्रत्येक लग्नामध्ये गणाची पूजा केल्याशिवाय कुठलंच लग्न लावलं जाणार नाही अशी कथा माझ्याकडं आहे सांगा की बाबा की हे मला मान्य नाही मी जरूर प्रयत्न करेन मी आपल्या बघा आपल्याला काय भांडणं करायची करायचे नाही आवर्जून सांगतो कारण बघा मी मगाशी सांगितलंय शास्त्र भाकरी मोडा तिकडे आहे तसं शास्त्र मी वेगळ्या पुस्तकात वाचलंय वेगळ्या पुस्तकात वाचला असाल मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे तुम्ही सांगायचं की बाबा नाही मी प्रयत्न करीन मी अभ्यास करेन आणि आदिमायेच्या चरणी वंग चरणी विनंती करेन की माझ्या प्रतिस्पर्ध्याला माझ्या प्रतिस्पर्ध्याला उदंड आयुष्य लाभो एम पी एस सी नव्हे अजून काय पी एच डी बीएचडी असत तर ती पण त्यांनी पास व्हावी आणि त्यांना दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देईल आणि दुसरी फेरी संपवी हिंद जय महाराष्ट्र